KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा.
एसटी आरक्षण भेटायलाच पाहिजे. एसटी मध्ये आरक्षण भेटायलाच पाहिजे. आरक्षण आमच्या हक्काचा, आरक्षण आमच्या हक्काचा. पवन चव्हाणला न्याय मिळालाच पाहिजे. पवन चव्हाणला न्याय मिळालाच पाहिजे.
न्याय द्या, न्याय द्या. आरक्षण आमच्या हक्काचा. पवन चव्हाणच्या कुटुंबियाला शासकीय सेवेमध्ये, पवन चव्हाणच्या कुटुंबियाला शासकीय सेवेमध्ये, पवन चव्हाणच्या कुटुंबियाला मोठी आर्थिक मदत, पवन चव्हाणच्या कुटुंबियाला मोठी आर्थिक, पवन चव्हाणच्या पत्नीला शासकीय सेवेमध्ये.
माझ्या भावाला न्याय मिळवून देण्याचा.
प्रशासनाला, शासनाला कर्मदंडच्या माध्यमातून कळकळीची विनंती आहे. समाजासाठी गेले अनेक समाजासाठी आरक्षणाचा जो विषय आहे, हे देश स्वतंत्र झाल्यापासून आज तागायत आरक्षणाचा विषय काय थांबलेला नाही. प्रशासनाला कर्मदंडच्या माध्यमातून एक कळकळीची विनंती आहे, ज्या ज्या समाजाचे जे जे समस्या आहेत ते समस्या प्रशासनाने तात्काळ सोडवावे. आणि हे जे आत्महत्या, आज जे आत्महत्या झालेला आहे, तेहतीस वर्षीय युवकाने आत्महत्या केलेला आहे. आज तेहतीस वर्षीय युवकाचं कुटुंब, पत्नी आणि दोन चिमुकले मुलं, आई हे रस्त्यावर आलेले आहेत. त्याला नेमकं कारण आरक्षणाचं म्हणायचं की प्रशासनाचं गलतन कारभाराचं म्हणायचं, ते आता तुम्ही शासनाने ठरवा. आणि शासनाने वेळेत दखल घेऊन समाजाचे जे मागण्या आहेत त्या मागण्याकडे लक्ष शासनाने देऊन ते सोडवण्याचा प्रयत्न करावं, हे कळकळीची विनंती एका कुटुंबाकडून कर्मदंड परिवाराच्या माध्यमातून करण्यात येतोय. धन्यवाद.
नमस्कार, KARMDAND मराठीवर स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत मुरुम शहरातील ग्रामीण रुग्णालय येथे. मुरुम शहरातील ग्रामीण रुग्णालय येथे आज तुम्ही ही गर्दी पाहू शकता. ही गर्दी बंजारा समाजाने या ठिकाणी गर्दी केलेली आहे. आज पुन्हा एकदा एक बळी गेलेला आहे, एक आत्महत्या झालेला आहे. नेमकं हे आत्महत्या आरक्षणासाठी की प्रशासनाच्या गलताना कारभारासाठी, हे आत्महत्या कुणामुळे घडलं, का घडलं, कधी घडलं, या संदर्भात आपण KARMDAND मराठीवर स्पॉट बातमीमध्ये आपण जाणून घेऊया. आज एक उमरगा तालुक्यातील म्हणजे धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील नाईकनगर येथील एक तेहतीस वर्षीय युवक पवन चव्हाण नाव पवन चव्हाण नामक युवकाने आत्महत्या केलेली आहे, आरक्षणासाठी आत्महत्या केलेली आहे. त्या संदर्भात तुम्ही हा जो स्पॉट बातमी तुम्ही पाहताय, पाठीमागं जे गरीब त्यांचे आई वगैरे असतील ते रडत आहेत किंवा पवन चव्हाण यांच्या पाठीमागे पत्नी आणि दोन मुलं आहेत. एका तरुणाने जे आत्महत्या केलेला आहे, कारण काय आहे की बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळाला पाहिजे. यापूर्वी बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण होतं, मात्र ज्यावेळेस मराठवाडा स्वतंत्र झाला त्यानंतर त्यांचं एस टी प्रवर्गातून आरक्षण काढून घेण्यात आलं व त्यानंतर त्यांना व्हीजेएनटी मध्ये समावेश करण्यात आलं. बंजारा समाज बांधवाच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून अनेक आंदोलने करण्यात येत आहेत. शासनाकडे पाठपुरावा केला जात आहे की बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे अशी मागणी बंजारा समाजातून गेल्या अनेक वर्षापासून केली जात आहे. मात्र बंजारा समाजाच्या ह्या मागणीला प्रशासनाने केराची टोपली दाखवलेली आहे. त्याच मागणीला केराची टोपली दाखवण्यामुळे आज बंजारा समाजातील एका युवकाला आत्महत्या करावा लागलेला आहे. विशेष म्हणजे यामध्ये आणखीन एक महत्वाचे असे, ज्यावेळेस या बंजारा समाजाच्या युवकाने अनेक आंदोलनामध्ये या युवकाचा समावेश होता, ज्यावेळी आत्महत्या केला त्या आत्महत्याच्या वेळी त्याच्या खिशामध्ये एक चिठ्ठी आढळून आलेला आहे आणि ते स्वयंस्पष्ट चिठ्ठीमध्ये त्यांनी लिहून दिलेलं आहे की मला बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळत नसल्यामुळे मी हताश होऊन आत्महत्या करत आहे असे त्या चिठ्ठीमध्ये नमूद आहे. आणि या प्रकरणी नाईकनगर येथील बांधवांनी या मुरुम ग्रामीण रुग्णालय येथे व मुरुम पोलीस स्टेशन येथे धाव घेऊन त्याची जे शासकीय कार्य कारवाई जी आहे ते सध्या चालू आहे. परंतु सध्याची परिस्थिती जर पाहिला की एका तेहतीस वर्षाच्या युवकाने केवळ आरक्षण बंजारा समाजाला आरक्षण मिळत नसल्यामुळे तेहतीस वर्षाच्या युवकाने बोट काढा तेहतीस वर्षाच्या युवकाने आपलं जीवन संपवलेलं आहे. त्या युवकाने तर जीवन संपवलं संपलं, परंतु त्या पाठीमाग त्याची आई, त्याची पत्नी, त्याचे दोन मुलं आज त्यांना रस्त्यावर यायची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि हे रस्त्यावर यायची परिस्थिती निर्माण व्हायला कारण कोण, तर याला हा प्रशासनच जबाबदार आहे. प्रशासनाने वेळेवर दखल घेऊन ज्या ज्या समाजाचे जे जे समस्या आहेत ते समस्या वेळेवर प्रशासनाने दखल घेतली असते ते कोणतेही सरकार असू दे, ज्या ज्या वेळी जे जे सरकार आलेले आहे या समाजाच्या समस्यांना जर सरकारने निरसन केलं असतं तर आज ही परिस्थिती निर्माण झाली नसती आणि आज आज एक कुटुंब हे रस्त्यावर आलं नसतं. हे प्रशासनाने वेळेवर दखल घ्यावं आणि हा नेमकं आरक्षणाचा बळी की प्रशासनाच्या गलथान कारभाराचा बळी हा प्रश्न मात्र कायम टिकून राहील. पुन्हा एकदा KARMDANDच्या माध्यमातून ज्या नागरिकांनी आपलं वक्तव्य व्यक्त केलं, आपलं म्हणणं व्यक्त केलं, शासनाकडे मागणी केलं की बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण लागू करावं अशी मागणी बंजारा समाज समाजातून उद्भवत आहे आणि ही मागणी आता एक उग्र स्वरूप धारण केलेलं आहे. आता यांचं म्हणणं असं आहे की आम्ही अनेक वेळा निवेदन दिलो परंतु शासन आमचं दखल घेतलेलं नाही. यापुढे शासनाने जर आमच्या निवेदनाची दखल नाही घेतली आणि बंजारा समाजाला जर एस टी प्रवर्गातून आरक्षण नाही दिलं तर आम्ही रस्त्यावर उतरू, संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन पेटवण्याचा इशारा बंजारा समाज बांधवाच्या वतीने देण्यात आलेला आहे. KARMDAND Marathi Varta channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
नाईकनगर परिसरातील पवन चव्हाण हा युवक आज रात्री गळफास घेऊन आत्महत्या केला आणि या एस टी प्रवर्गामध्ये बंजारा समाजाला आरक्षण मिळवून देण्याचा त्याचा उद्देश होता आणि तो ग्रॅज्युएट वेल एज्युकेटेड होता आणि कुटुंबामध्ये एकटाच मुलगा आणि त्या कुटुंबाची जबाबदारी या पवनवर होती आणि गेले अनेक वर्षापासून हा पवन नोकरीच्या प्रयत्नामध्ये होता आणि नोकरीच्या प्रयत्नामध्ये अनेक वेळेस तो अपयशी ठरला, कारण का महाराष्ट्र राज्यामध्ये या बंजारा समाजाला विमुक्त जाती प्रवर्गामध्ये आरक्षण असल्या कारणानं आणि या विमुक्त जाती प्रवर्गामध्ये अनेक जाती समाविष्ट केल्यामुळे आमच्या या बंजारा समाजाच्या शिकत असलेल्या मुला मुलांना कुठल्याच प्रकारचा फायदा होत नव्हता. आणि या गेली अनेक वर्षापासून आमच्या बंजारा समाजाचे आद्य दैवत परमपूज्य रामरावजी बापू महाराज यांनी बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेटच्या अनुषंगानं, त्या नोंदीच्या तरतुदीच्या अनुषंगानं महाराष्ट्र राज्याकडे आणि केंद्र सर सरकारकडे वेळोवेळी पाठपुरावा केलेला होता. आमच्या धर्मगुरू रामरावजी बापू महाराज यांनी जे या बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये घालण्यासाठी जे पाठपुरावा, जे वारंवार मागणी, आंदोलनं या स्वरूपामध्ये त्यांची मागणी होती, परंतु या राज्य सरकारकडून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून आमच्या या रामरावजी बापू महाराजांच्या मागणीला केराची टोपली दा दाखवलेली होती. आणि हा आमचा बंजारा समाज झाडी जंगलामध्ये, डोंगर दऱ्यामध्ये आणि गाव कुसाबाहेर राहणारा हा समाज अतिशय कष्टकरी आणि या बंजारा समाजाच्या समाजामध्ये एकंदरीत जर बघितलं तर ऐंशी टक्के हा समाज कामगारामध्ये मोडतो. काही आमच्या समाजामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये मायग्रेशन स्थलांतर करून ऊसतोडीचे ऊसतोडीचं काम करतो किंवा वीटभट्टीवर काम करतो किंवा बांधकाम क्षेत्रामध्ये मोठ्या स्वरूपामध्ये काम करतो. आणि आमच्या बंजारा समाजाचे दहा ते पंधरा वया वयापर्यंतची मुलं ऊसतोडीच्या कामामध्ये आणि तोडक्या मोडके शिक्षण घेऊन आपल्या प्रवर्गामध्ये प्रवर्गाला एकतर नोकरी लागत नसल्यामुळे नाविलाज असतो, नैराश्य या भावनेतून हे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करून उपजीविका करतात. त्याच प्रकारे हा पवन चव्हाण देखील आपल्या कुटुंबाची उद आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी त्याच्यावरती जबाबदारी असल्यामुळे तो वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करायचा, कष्ट करायचा आणि आपल्या कुटुंबाला सांभाळायचा. आणि गेल्या गेल्या काही दिवसामध्ये राज्य सरकारच्या वतीनं कुणबी मराठा समाजाला कुणबी मराठा समाजाला कुणबी प्रवर्गामध्ये आरक्षण देऊन एकतर आमच्या बंजारा समाजासाठी एक चांगलं दरवाजा उघडून दिल्याचं काम या समाजाने केलंय, त्याबद्दल त्या समाजाचं मी पुन्हा एकदा आभार मानतो. त्याच पद्धतीने या पवन चव्हाणची देखील धडपड होती की आपल्या बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण मिळ मिळण्यासाठी आणि हा एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण मिळण्यासाठी ज्या ठिकाणी बंजारा समाजाच्या वतीनं रास्ता रोको किंवा म किंवा बैठका होत होत्या त्या बैठकामध्ये हा पवन चव्हाण प्रत्येक दिवशी हा हजर राहायचा आणि केवळ त्यांच्या उच्च शिक्षणामुळं आणि त्याला नोकरी न लागल्याची खंत त्याच्या मनामध्ये होती आणि त्या नैराश्य भावनेतून हा पवन चव्हाण आज रात्री राहत्या घरामध्ये फा फाशी घेऊन तो आत्महत्या केला. आणि खरं तर या राज्य शासनाला मी एक विनंती करू इच्छितो, आमच्या बंजारा समाजाच्या माध्यमातून हा पवन पवन चव्हाण नावाचा युवक आत्मबलिदान दिलेला आहे, या एस टी प्रवर्गासाठी तो आत्मबलिदान दिलेला आहे आणि त्याच्या आत आत्महत्या केल्याच्या नंतर त्याच्या खिशामध्ये एक सुसाईड नोट सापडलेली आहे. त्या नोटवरती पवननं असं उल्लेख केलेला आहे, या महाराष्ट्र शासनानं त्यांनी विनंती केलेली आहे, या महाराष्ट्रातील बंजारा समाजांना देखील राज्य सरकारनं एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण द्यावं ही त्याची शेवटची इच्छा आहे. आणि या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना कळकळीची विनंती करू इच्छितो, ज्याप्रमाणे या पवन चव्हाणचं बलिदान गेलेलं आहे, त्याची इच्छा ज्याप्रमाणे ज्या प्रकारे होती, त्याच्या इच्छेमध्ये तीव्रता होती, आमचा देखील समाज या एस टी प्रवर्गामध्ये गेल्याच्या नंतर आमच्या बंजारा समाजाचे जास्तीत जास्त मुलं या नोकरीमध्ये जातील आणि कुटुंबाचा उद्धार होईल त्याची अपेक्षा होती. आणि तो जो बलिदान दिलेला आहे त्या पवन चव्हाणचा जो बलिदान आहे आमचा बंजारा समाज व्यर्थ नाही जाऊ देणार. आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपणास कळकळीची विनंती आहे, तो गरीब कुटुंबातला युवक होता आणि तो गेल्याच्या नंतर त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी आता त्याच्या कुटुंबावरचा जो छत आहे, जी अपेक्षा होती ती अपेक्षा छत उडून गेल्यासारखं झालेलं आहे. त्याच्या कुटुंबाची पूर्ण जबाबदारी, त्यांचे लहान लहान दोन मुलं आहेत, ते तीन वर्ष वयाच्या मधली मुलं आहेत, त्यांची पत्नी आज वीस पंचवीस वर्षाच्या आतली त्यांची पत्नी आहे, त्यांच्या पत्नीला त्यांच्या कुटुंबाला मोठा आधार दिला पाहिजे, त्यांना शासकीय सेवेमध्ये समाविष्ट केलं पाहिजे. आणि या बंजारा समाजाला जोपर्यंत एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण दिलं जात नाही तोपर्यंत आमचा या पवन चव्हाणच्या मृत्यूला किंवा त्यांच्या आत्म्याला शांती लाभणार नाही, एवढंच माझी कळकळीची विनंती आहे. आपण पव या एस टी प्रवर्गामध्ये बंजारा समाजाला आरक्षण द्यावं आणि पवन चव्हाण पवन चव्हाणच्या मृत्यूला आदरांजली वाहिल्यासारखं होईल, एवढीच मी एक विनंती या राज्य सरकारकडे करू इच्छितो. मी सुरेश पवार, ऊसतोड कामगार संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे.
आज नाईकनगर मुरुम या ठिकाणी अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. बंजारा समाजाच्या एस टी आरक्षणाच्या मागणीच्या संदर्भामध्ये शासनाकडून दखल घेतली जात नसल्याचं पाहून त्या नैराश्य भावनेतून येथील एका तेहतीस वर्षाच्या युवकानं आत्महत्या केलेली आहे आणि ही आता आत्महत्या संपूर्ण समाजाचं मन हेलावून टाकणारी आहे. मागील काही दिवसापासून जेव्हापासून हैदराबाद गॅजेटियरच्या आधारे मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी शासनाकडून मान्य करण्यात आली, त्याच पद्धतीनं त्या गॅझेटमध्ये बंजारा समाजाचा अनुसूचित जमाती एस टी मध्ये उल्लेख असलेला नोंदी अनेक पद्धतीनं आपल्याला सापडलेल्या आहेत. रिऑर्गनायझेशन जेव्हा झालं त्यावेळेस पुनर्रचनानुसार एस टी आरक्षणामध्ये आंध्र प्रदेश आणि तेलंगणा येथील बंजारा समाजाला एस टी आरक्षणामध्ये समाविष्ट करण्यात आलं आणि महाराष्ट्रामधील बंजारा समाजाला व्हीजे एन टी प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यात आलं आणि त्या संदर्भामधली लढाई ही अनेक वर्षापासून चालू झालेली आहे. ती लढाई आज लढत असताना बंजारा समाजामधल्या एका युवकाला आपलं आत्मबलिदान द्यावं लागलेलं आहे. राज्य शासनाला विनंती आहे की आपण आणखीन बलिदानाची वाट न पाहता या ठिकाणी बंजारा समाजाच्या भावनेचा आणि मागणीचा अतिशय सहानुभूतीपूर्वक आणि कायद्याच्या चौकटीत बसणाऱ्या गोष्टींचा विचार करून आपण त्या मागण्या मान्य कराव्यात. आणखीन बंजारा समाजाच्या भावना तीव्र होण्याचा आणि याच्यामधून होणाऱ्या ज्या आक्रोशातून प्रक्षोभ निर्माण होईल याची वाट न पाहता माननीय महाराष्ट्र शासन, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि जे काही जबाबदार घटक आहेत त्या जबाबदार घटकांना आम्ही विनंती करू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये पेच निर्माण होण्याच्या ऐवजी प्रशासनाला कुठल्याही गोष्टीमध्ये आम्ही असहकार्य करण्याच्या भावनेमध्ये नाही, परंतु शासनाने बंजारा समाजाच्या संपूर्ण मागण्यांचा विचार करावा आणि बंजारा समाजाला एस टी आरक्षणामध्ये आरक्षण देऊन आज या ठिकाणी पवन सारख्या एका तरुणाने जे आपलं आत्मबलिदान दिलेलं आहे त्याला आदरांजली वाहण्याची संधी ही शासनाकडे आहे, त्या शासनाचा विचार करावा. बंजारा समाजाला न्याय देण्याची विनंती आज या माध्यमातून करू इच्छितो आणि संपूर्ण बंजारा समाजाच्या वतीनं पवन चव्हाण यांनी जे बलिदान दिलेलं आहे त्यांच्या बलिदानाला नमन करतो आणि संपूर्ण समाजाच्या वतीने त्यांना श्रद्धांजली वाहतो.
आज इथं <clears throat> Naik Nagar मुरुम येथील एक युवक तेहतीस वर्षीय पवन चव्हाण यांनी आत्महत्या करून घेतलेलं आहे. त्याचं कारण असं आहे, नऊ ते दहा अकरा वर्ष झालं मी एक सामाजिक संघटना गोरसेना जिल्हाध्यक्ष म्हणून त्या नात्यानं बोलतोय. नऊ ते दहा वर्षापासून आम्ही वारंवार निवेदन देतोय, रास्ता रोको आंदोलन करतोय, केवळ फक्त एस टी आरक्षणासाठी. आज पवन चव्हाण हा सुशिक्षित विद्यार्थी आहे, त्याचं ग्रॅज्युएट झालेला आहे. त्यानं खूप म्हणजे या असल्या गोष्टी शिक्षणाचे खूप आमच्यापेक्षा जास्त माहिती जास्त असणार आहे त्यांना. पण हे निजामाच्या काळातून आज हे हैदराबाद गॅजेटर ह्या सगळ्या गोष्टी आंध्र प्रदेश तेलंगणामध्ये घडतात. मग इथं महाराष्ट्रामध्ये ह्या गोष्टी कसं काय घडू शकत नाहीत? तिकडल्या लोक लोकांना नोकरी लागतात, सगळे फॅसिलिटी तिकडे भेटतात, इकडे आम्हाला का भेटत नाही? आज म्हणजे ते एक ग्रुपमध्ये होतं, गोरसेना गोरशिवकड एक सामाजिक संघटना चळवळीच्या ग्रुपमध्ये आम्ही वारंवार निवेदन देतोय, रास्ता रोको आंदोलन करतोय, एवढं करून सुद्धा आम्हाला आरक्षण भेटत नाही एस टी मध्ये. ह्याचं कारण काय तरी हे दोन ते अडीच वर्षापासून मराठा आरक्षणासाठी हे करत होते, त्यांना आरक्षण भेटलं, आम्हाला कसं काय भेटलं नाही? फक्त त्याचं मृत्यूचं कारण आणि बळी पडायचं कारण फक्त एस टी मध्ये आरक्षण न भेटल्यामुळं पवन चव्हाण हा आज शनिवार ह्या दिवशी ते मरण पावलेलं आहे. तरी याच्या पुढं पवन चव्हाणला न्याय हक अधिकार मिळालाच पाहिजे. नाही जरा मिळालं, मी गोरसेना जिल्हाध्यक्ष नात्यानं बोलतोय, ह्याच्या पुढं निवेदन तर देणारच, रास्ता रोको आंदोलन तर करणार, पण पूर्ण महाराष्ट्र सगळ्या गोष्टीला जाम करणार आम्ही. याच्यासाठी मी शासन प्रशासन राज्य सरकारला सुद्धा माझी एक रिक्वेस्ट विनंती आहे, सगळ्याला मी सांगू इच्छितो की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना, माननीय मुख्यमंत्री उप उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांना आणि उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना सांगू इच्छितो, ह्या गोष्टीवर दुर्लक्ष करू नये आणि काळजीपूर्वक बंजारा समाजाकडे लक्ष द्यावं आणि काळजीपूर्वक सगळ्या गोष्टीला न्याय द्यावा एवढी विनंती करतो. जय सेवालाल, जय मर्या.
आज नाईकनगर मुरुम येथे पवन गोपीचंद चव्हाण या युवकानं गळफास घेऊन जी आत्महत्या केलेली आहे, त्या संदर्भात आम्ही अ, प्रशासनाला एक निवेदन देत आहोत, तहसीलदार साहेबांना. त्या निवेदनामध्ये आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की पवनच्या बलिदानासाठी शासनानं त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीस शासकीय सेवेत सामील समावेश करून घ्यावं, त्यांच्या घरां घराण्याला एक आर्थिक मदत मिळावी आणि एस टी मध्ये बंजारा समाजांना एस टी आरक्षण मिळावं, यासाठी अनुसूचित जाती जमातीमध्ये आरक्षण मिळावं, यासाठी आम्ही शासनास आज निवेदन दिलेले आहे. या निवेदना हे वेळेत पूर्ण करणं ही शासनाची जबाबदारी आहे. शासनानं आम्हाला एकच विनंती करायची आहे की म- बंजारा समाजाला कमी लेखून चालणार नाही. या आरक्षणाच्या संदर्भामध्ये आमचे जि- किती बलिदान जाऊ द्या, पण मिळवण्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि रस्त्यावरची लढाई ल- लढण्यासाठी सुद्धा आम्ही कमी करणार नाही. त्या त्याकरता शासनाची एकच विनंती आहे की शासनानं आमच्या मागण्या वेळेवर मान्य करावे, या कुटुंबास आर्थिक सहाय्य करावं, त्या कुटुंबातील एका व्यक्ती शासकीय सेवेत समावेश करून घ्यावं. या मागणीसाठी आम्ही हे निवेदन दिले आहे आणि निवेदकांना आम्ही देत असताना शासनाला एक विनंती आहे की त्यांनी आमचं हे निवेदन अ, वरिष्ठापर्यंत पोहोचवावी एवढी आमची विनंती आहे.
न्याय द्या, न्याय द्या,
या पवन चव्हाणला न्याय द्या,
न्याय द्या, न्याय द्या.
पवन चव्हाणला न्याय द्या.
आरक्षण आमच्या हक्काचा.
पवनच्या कुटुंबियांना शासकीय सेवेमध्ये समावेश केलंच
केलाच पाहिजे.
पवन चव्हाणच्या पत्नीला शासकीय सेवेमध्ये घेतलंच पवन चव्हाणच्या कुटुंबियांना आर्थिक मदत पवन चव्हाणच्या कुटुंबियांना मोठी आर्थिक मदत न्याय द्या, न्याय द्या.
पाहिजे. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. पवन चव्हाण यांना न्याय द्या.
आरक्षण आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
सेवालाल महाराज सेवालाल महाराज की
महाराज की जय. जय.
एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण भेटलाच पाहिजे.
भेटलाच पाहिजे, भेटलाच पाहिजे.
एस टी आरक्षण मध्ये आरक्षण प्रवर्गामध्ये आरक्षण भेटलाच पाहिजे,
भेटलाच पाहिजे. प्रशासनाची
पवन चव्हाण यांच्या आत्महत्येमुळे बंजारा समाजाच्या जे तीव्र भावना आहेत <clears throat> आणि त्या स्वरूपात जे निवेदन प्राप्त झालेलं आहे, प्रशासनाचा एक घटक म्हणून हे निवेदन मी स्वीकारतो आणि वरिष्ठ कार्यालयामार्फत मान्य जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव मार्फत आम्ही हे शासनाला निवेदन पाठवू.
आपलं नाव आणि पद काय?
मंडळाधिकारी एम के यमुलवाड.
बंजारा समाज एस टी ग्रुपमध्ये आरक्षणामध्ये सामील करून घ्यावं. आणि माझा भाऊ बी कॉम एज्युकेशन झालेला आहे, तो बेरोजगार आहे, त्याला बेरोजगार आहे, त्याला काहीच नोकरीची संधी भेटली नाही आणि प्रशासन त्याच्यासाठी काहीच केलं नाही. शेवटी त्याला म्हणून हे पर्याय निवडा लागला आणि त्यांच्या कुटुंबासाठी आर्थिक मदत द्यावी आणि तिच्या पत्नीला आणि लेकरा बाळांना काहीतरी शासनाने नोकरीची संधी द्यावी, हीच माझी नम्र विनंती आणि माझ्या भावाला योग्य ते न्याय मिळवून द्यावा एवढी माझ्या ईश्वरचरणी प्रार्थना आहे. माझा भाऊ खूप चांगला होता, तो बेरोजगार झाल्यामुळं त्यानं शेवटी हा पर्याय निवडलेला आहे. एस टी आरक्षण मध्ये समावेश बंजारा समाजाला सम- समावेश व्हावा हीच माझी कळकळीची विनंती आहे.
KARMDAND मराठी वृत, लढा सत्याचा.